आज आपण वर्णमाला व अक्षरमाला शिकणार आहोत. वर्णमाला शिकताना व्यंजनांचा उच्चार स्पष्टपणे करण्यासाठी ती नेहमी अकारांत सांगण्याची व त्या उच्चारास धरून पाय न मोडता लिहिण्याची पद्धत आहे. उदाहरणार्थ क, ख या पद्धतीने. तर आज आपण वर्णमाला पाहणार आहोत. सर्वप्रथम सर्व स्वर, स्वरादी, व्यंजन व संयुक्त व्यंजनांचा आपण आज अभ्यास करूया. सर्वप्रथम स्वर अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ऋ, ऐ, ऐ, औ, औ, ओ आणि औ. स्वरादी, अनुस्वार व विसर्ग, ज्याला आपण आधी अम व आ या पद्धतीने दर्शवत होतो. व्यंजने क, ख, ग, घ, घ, च, छ, ज, झ, झ, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ. याच पद्धतीने संयुक्त व्यंजने श व ज्ञ. आता ह्याच पद्धतीने स्वर म्हणजे काय, तर स्वर म्हणजे उच्चार करणे, ध्वनी करणे. आत्ता जे आपण स्वर पाहिले म्हणजे अ ते औ यांना, या 14 वर्णांना आपण स्वर असे म्हणणार आहोत. स्वरांचा उच्चार करताना ओठांच्या किंवा जिभेच्या विविध हालचाली होत असतात, पण ओठांचा एकमेकांशी किंवा जिभेच्या कोणत्याही भागाचा मुखातील कोणत्याही अवयवाशी स्पर्श न होता मुखावाटे जे ध्वनी बाहेर पडतात त्यांना आपण स्वर असे म्हणणार आहोत. म्हणजेच काय, तर स्वरांचा उच्चार आपल्या तोंडावाटे सहज व स्पष्टपणे किंवा स्वतंत्रपणे होतो. स्वतंत्रपणे म्हणजे काय, तर दुसऱ्या कोणत्याही वर्णांच्या साहाय्यावाचून तो होतो. स्वरांचा उच्चार करताना हवेचा मार्ग अडवलेला नसतो. आता स्वरादी म्हणजे काय, तर स्वरादी आपण पाहिले जे अनुस्वार व विसर्ग या पद्धतीने लिहित होते. आधी कसं अम ओ आहा या पद्धतीने दर्शवत होते, त्यांना आपण आता स्वरादी म्हणतो. पण हे चिन्ह ज्या पद्धतीने असोबत येत होते त्याच पद्धतीने आता ते असोबत न येता ते इतर देखील स्वरांसोबत किंवा व्यंजनासोबत ते येऊ शकतात. म्हणजे उदाहरण दाखल घ्यायचं झालंच तर आंबा, इंग्रजी, भिंत, अंगण, शंकर, किंकर, मनस्थिती, दुःख या पद्धतीने आपण आता लिहू शकतो. अनुस्वार व विसर्ग यांचा उच्चार करताना या वर्णांच्या अगोदर स्वर येतो म्हणून यांना आपण स्वरादी असे म्हणतो. आता अंगण म्हणलं किंवा शंकर म्हणलं तर याच्या आधी काय कसं होतं, यांचा उच्चार किंवा फोड करताना आपण कसं करतो, अ अधिक अनुस्वार म्हणजे अ येतं आणि अंगण असं तयार होतं. तसंच शंकरामध्ये कसं होतं तर श अधिक अ अधिक अनुस्वार म्हणजे ब मिळून श असं तयार होतं, बरोबर आपण शंकर असं लिहू शकतो. आता दुःखमध्ये कसं होतं तर द अधिक उ म्हणजे दु होतं आणि वर प्लस त्याला केलं तर विसर्ग म्हणजे ते दु या पद्धतीनं होतं. दु म्हणजे कसं, दु आणि पुढे दोन असे टिंब म्हणजे विसर्ग आपला. परत याचाच अनुनासिक व अनुस्वार कसं होतं तर अनुस्वाराचा उच्चार स्पष्ट व खणखणीत होतो. असे काही शब्द आहेत म्हणजे गंगा, घंटा, आंबा, उंट, इंधन इत्यादी प्रकारे. काही वेळा अनुस्वारांचा उच्चार अस्पष्ट ओझरता होतो. उदाहरणार्थ देवानी, घरामध्ये या पद्धतीने. स्पष्ट व खणखणीत उच्चारांना अनुस्वार असे आपण म्हणतो. तर ओझरत्या किंवा अस्पष्ट उच्चारांना आपण अनुनासिक असे म्हणतो. विसर्ग याचा अर्थ श्वास सोडणे होय. विसर्गाचा उच्चार अह या वर्णांना झटका देऊन उच्छ्वास सोडून केलेल्या उच्चारासारखा होतो. आता व्यंजन कोणती तर आता जे आपण क ते ळ पर्यंत जे बघितले त्या सगळ्यांना आपण व्यंजन म्हणतो. ज्यांचा स्वतंत्रपणे उच्चार करता येत नाही असे ते व्यंजन. व्यंजन अपूर्ण उच्चाराचे आहेत हे दाखवण्यासाठी त्यांचा पाय मोडून लिहिले जातं. आपण जेव्हा क, ख, ग असा उच्चार करतो तेव्हा त्यात अ हा स्वर मिसळून आपण त्यांचा उच्चार करतो. उदाहरणार्थ क अधिक अ म्हणजे कचा पाय मोडायचा आणि त्यात अ मिसळलं तर क हे तयार होतं. याचा अर्थ ज्या वर्णांचा उच्चार स्वरांच्या सहाय्यावाचून पूर्ण होत नाही असे व्यंजन. अक्षरे. अक्षरे म्हणजे पूर्ण उच्चारलेले वर्ण. अ, आ, इ, ई वगैरे स्वर पूर्ण उच्चारांचे आहेत. स्वरांचा वर्ण आणि स्वरांचा अक्षर यांत फरक असत नाही. क, ख, ग, घ ही व्यंजने अपूर्ण उच्चारांची आहेत. यात अ मिसळून क, ख, ग, घ ही अक्षरे तयार होतात. म्हणजे व्यंजने कोणती तर वर्णमालेत जेव्हा व्यंजन लिहितो आपण तेव्हा ते पाय मोडून लिहिले जातात. त्यात अ मिसळून आपण क, ख, ग, घ ही अक्षरमाला तयार करू शकतो. सर्व स्वर व स्वरयुक्त व्यंजने यांना आपण अक्षर म्हणतो. वर्णमालेत व्यंजन हे आपण पाय मोडून दर्शवले जातो.
तसेच अक्षरमालेत व्यंजने अक्षर स्वरयुक्त दर्शवले जातात. आता आपण अक्षरमाला बघणार. ज्या पद्धतीने आपण वर्णमाला बघितली त्या पद्धतीने आता ही अक्षरमाला देखील आहे, यात काहीच बदल होत नाही. आता स्वर कोणते तर अ, आ, इ, ई, उ, ऋ, ऋ, ऐ, ऐ, औ, आ, औ, परत ओ आणि औ. आता स्वरादी कोणते तर आता मगाशी सांगितल्याप्रमाणेच अम, ओ, आहा या पद्धतीने दर्शवले जातात. हे आधी दर्शवले जातात, आता तसं दर्शवले जात नाही, हे लक्षात ठेवणे गरजेचे आहे. व्यंजने कोणती तर क, ख, ग, घ, च, छ, ज, झ, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, व, व, ळ. याच पद्धतीने संयुक्त व्यंजने कोणते तर श आणि ञ. आता बाराखडी आपण पाहायला गेलीच तर कसं होईल, ते व्यंजनात स्वर मिसळून ते अक्षर जसे बनतात त्या पद्धतीने आपण बघणार आहोत. प्रत्येक व्यंजनात अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऐ, औ, औ, औ हे 10 स्वर व अम, ओ, आ ही चिन्हे मिळून आपली बाराखडी तयार होते. बाराखडीलाच आपण काय म्हणतो तर बाराक्षरी आपण म्हणतो. म्हणजे कसं क आपण वर्णमालेत बघितले तर पाय मोडून ते त्याला अ जर जोडलं तर क होतं, तसंच क ला अ जोडलं तर का, की, की, कू, कू, कै, कौ, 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 कम और कहा अशा पद्धतीने आपण बाराखडली ह ळ पर्यंत आपण लिहू शकतो. त्याच पद्धतीने ञ पर्यंतही लिहू शकतो. अ, आ, अ व औ हे जसे फक्त इंग्रजी भाषेतून शब्दांपुरते मर्यादित आहेत, तसाच रू व लू हे फक्त काही तत्सम शब्दांपुरते मर्यादित असतात. म्हणूनच ह्या बाराखडीत यांचा समावेश केलेला आपण नाही आहे. तसंच औ, औ, औ व औ यांचा समावेश केला तर हीच बाराखडी आपल्याला 14 खडीमध्ये देखील परिवर्तित करू शकतो आपण. तसेच आता स्वरांचे प्रकार कोणते तर ऱ्हस्व स्वर व दीर्घ स्वर. ऱ्हस्व स्वर व दीर्घ स्वरमध्ये कसं होतं तर स्वरांचा उच्चार करताना लक्षात येते की अ, इ, उ, ऋ और ऋ हे या स्वरांचा उच्चार आखूड होतो, त्यांचा उच्चार करताना कमी वेळ लागतो, म्हणून त्यांना आपण कसं म्हणतो ऱ्हस्व स्वर असे म्हणतो. त्याच पद्धतीने आ, इ, उ, ऐ, ऐ, औ, औ या स्वरांचा उच्चार करण्यास अधिक वेळ लागतो किंवा कालावधी लागतो, त्यांचा उच्चार लांबट होतो, म्हणून त्यांना दीर्घ स्वर असे आपण म्हणतो. ऐ, ऐ, औ, औ या संयुक्त स्वरांची गणना ही दीर्घ स्वरामध्ये होते.
आता आपण संयुक्त स्वर म्हणजे काय हे बघूयात. दोन स्वर एकत्र येऊन बनलेल्या स्वरांना संयुक्त स्वर असे आपण आज म्हणणार आहोत. ऐ, ऐ, ओ, ओ हे संयुक्त स्वर आहेत. ते पुढील प्रमाणे तयार होतात. अ आता कसा तयार होईल? अ म्हणजे अ प्लस ई किंवा ई या पद्धतीने ते ऐ व ऐ असं तयार होईल, बरोबर. ऐ आता कसं होईल तर आ प्लस ई किंवा ई बरोबर ए तयार होतो. त्याच पद्धतीने ओ ओ हा अ प्लस उ किंवा उ या पद्धतीने तयार होईल. औ कसं होईल? आ प्लस उ किंवा उ या पद्धतीने औ तयार होईल. उच्चार करण्यास लागणाऱ्या कालावधीनुसार एखादा स्वर हा ऱ्हस्व आहे किंवा दीर्घ आहे हे आपण ठरवतो. त्यांना आपण आज मात्रा असे म्हणतो. ऱ्हस्व स्वरांचा उच्चार करण्यास जो वेळ लागतो त्याला एक मात्रा मानतात. दीर्घस्वर किंवा संयुक्त स्वर यांचा उच्चार करण्यास दोन मात्रा मानतात. सजातीय स्वर व विजातीय स्वर. आता सजातीय व विजातीय म्हणजे काय? एकाच उच्चारस्थानातून निघणाऱ्या स्वरांना सजातीय स्वर म्हणतात. उच्चारस्थानानुसार अशा अनेक जोड्या तयार होऊ शकतात. त्याच म्हणजे कसं तर अ, आ, इ, उ, उ, उ या पद्धतीने तयार होतात. तसेच भिन्न उच्चारस्थानातून निघणाऱ्या स्वरांना विजातीय स्वर असे म्हणतात. म्हणजे कोणते? अ, इ, ओ, उ, इ, ऐ, उ, ऐ, अ, ऋ या पद्धतीने होईल. आता व्यंजनाचे प्रकार कोणते? तर पहिला प्रकार स्पर्शव्यंजने. आता स्पर्शव्यंजने म्हणजे काय? क, ख पासून भ, म पर्यंत जे व्यंजने आहेत त्यांना आपण स्पर्शव्यंजने म्हणतो. म्हणजे कसे? तर फुफ्फुसातील हवा तोंडावाटे बाहेर पडताना जीभ, कंठ, ताल, दात, ओठ या अवयवांना स्पर्श करते तेव्हा हे वर्ण उच्चारलेले जातात, म्हणून त्यांना आपण आता स्पर्शव्यंजने म्हणतो. दोन, अनुनासिक किंवा परस्वर्ण. ड, ड्र, न, न, म हा या वर्णांचा उच्चार त्या त्या वर्णांच्या उच्चारस्थानाबरोबरच नासिकेतून म्हणजे नाकातून होतो, म्हणून त्यांना अनुनासिक वर्ण असे म्हणतात. अनुनासिके अनुस्वारांच्या ऐवजी वापरता येतात, म्हणून त्यांना परस्वर्ण असे देखील म्हणतात. आता तिसरा प्रकार कोणता? तर कठोर व मृदू व्यंजने. ज्या व्यंजनात उच्चाराची तीव्रता दिसून येते ती कठोर व्यंजने समजली जातात. त्याच पद्धतीने कठोर व्यंजनास श्वास किंवा अघोष वर्ण असे देखील आता आपण म्हणतो.
त्या तुलनेने त्यांचा उच्चार सौम्य, कोमल किंवा मृदू होतो. त्यांना आपण मृदू व्यंजने म्हणतो. मृदू व्यंजनांचा नाद किंवा घोषवर्ण असे देखील म्हणतात. आता आपण कठोर व्यंजने कोणती आणि मृदू व्यंजने कोणती हे बघूयात. पहिल्यांदा कठोर व्यंजने कोणते ते बघूयात. क, ख, ज, झ, ट, ठ, त, थ, फ, फ, श, श आणि स हे कठोर व्यंजन. तसेच मृदू व्यंजन क, ख, ज, झ, ड, ढ, न, त, थ, न, भ, भ, म, ह, य, र, ल, व व ळ ही मृदू व्यंजने. आता चौथा प्रकार अर्धस्वर व अंतस्थ व्यंजने. य, र, ल, व यांची उच्चारस्थाने अनुक्रमे इ, ऋ, ऋ, उ या स्वरांच्या उच्चारस्थानासारखीच आहेत. संधी होताना या स्वरांच्या जागी वरील व्यंजने किंवा व्यंजनांच्या जागी हे स्वर येतात. अर्धस्वर ही मृदू व्यंजने आहेत. आता अत्यंत कसं तयार होईल? अति अधिक अंत बरोबर अत्यंत. पित्रार्थ कसं तयार होईल? पितृ अधिक अर्थ. आता ही जे शब्द आहेत ते कसे तयार होतात तर ई व ई अधिक अ बरोबर य अधिक अ बरोबर अत्यंत असं तयार होतं. तसं पितृ कसं पित्रार्थ कसं होतं तर ऋ अधिक अ आणि र अधिक अ या पद्धतीने पित्रार्थ असा तयार होतो. आता पाचवा घटक कुठला तर उष्मे व घर्षक व्यंजने. आता श, श, स यांना उष्मे किंवा घर्षक असे म्हणतात. उष्ण म्हणजे वायू. मुखावाटे जोराने उसासा बाहेर टाकल्याप्रमाणे या वर्णांचा उच्चार होतो. यात घर्षण आहे. घर्षणामुळे उष्णता निर्माण होते म्हणून यांना उष्मे म्हणतात. यांचा समावेश कठोर वर्णामध्ये होतो. आता शेवटचा घटक आपण पाहणार आहोत महाप्राण व अल्पप्राण व्यंजन. आता अल्पप्राण व महाप्राण व्यंजन म्हणजे काय तर अ या वर्णांचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा तोंडावाटे जोराने बाहेर फेकली जाते म्हणून त्यांना महाप्राण असे म्हणतात. अशा ह मिसळून झालेल्या वर्णांना महाप्राण वर्ण असे म्हणतात. श, श, स यांचा उच्चारही वायूच्या घर्षणाने होतो म्हणून यांनाही महाप्राण वर्ण असे म्हणतात. हे अशा रीतीने 14 वर्ण महाप्राण मानले जातात. उरलेल्या वर्णांना महाप्राण व अल्पप्राण व्यंजने. ह या वर्णांचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा तोंडावाटे जोराने बाहेर फेकली जाते, म्हणून त्याला महाप्राण असे म्हणतात. अशा ह मिसळून झालेल्या वर्णांना महाप्राण असे म्हणतात. श, श, ष यांचा उच्चारही वायूंच्या घर्षणाने होतो, म्हणून त्यांना महाप्राण वर्ण असे म्हणतात. अशा रीतीने 14 वर्ण हे महाप्राण मानले जातात व उरलेले वर्णांना आपण अल्पप्राण असे वर्ण असे म्हणतो. आता अल्पप्राण वर्ण किती, तर ते 20 वर्ण आहेत. ते जर आपल्याला पाहिजे असेल तर म्हणजे कठोर व्यंजन व मृदू व्यंजन, पर अल्पप्राण व महाप्राण व्यंजन यांचे जर तक्ता हवा असेल तर तुम्ही तसा व्हिडिओ करायचा असेल तर सांगा, ते आपण वेगळ्या सेक्शनमध्ये ते घेऊयात. धन्यवाद.